साधी गोष्ट आहे, आपण काय पेरतो ते उगवतं, हे आपल्याला या संस्थेतून येताना सुद्धा मला शिकायला मिळतंय, वाघ सरांकडे पाहून शिकायला मिळतं. मी परभणीचा आहे हे सांगण्यामागचं कारण असं की लहानपणी एकदा मी चार पाच वर्षांचा असताना एका रंगमंदिरात गेलो. रंगमंदिरात गेलो आणि पडदा बाजूला झाला. मी माझ्या आईच्या मांडीवरती बसलो होतो. मी अचंबित झालो. मी माझ्या आईला म्हणलं, अगं आई, स्टेजवरती दिसणार हे सोफा, टीव्ही, कपाट, घड्याळ, घड्याळ सगळं आपल्या घरातलंच आहे. तर माझी आई मला म्हणाली, थोडं थांब बाळा, जो माणूस येईल तोही आपल्या घरातलाच आहे. मी म्हणलं म्हणजे? ती म्हणे तुझा बापच काम करतो. तर मला माहितीच नव्हतं की बँकेतली नोकरी सांभाळून माझे बाबा उत्तम अभिनेते सुद्धा आहेत. त्यांच्याकडे बघून मला असं वाटलं की आपण पण अभिनय करावा की काय. मग बाबा मला म्हणाले की आपण मध्यमवर्गीय आहोत. बघा, उद्याच्याकडे जाताना आज किती महत्वाचा असतो. आपण आयुष्यात काय करतो, आपण काय करायला पाहिजे, आपल्या डोक्यातून काय बाहेर येतं, याला सर्वस्वी जबाबदार आपलं बालपण, आपण काय जगलोय, आपण काय झिरपवलंय आणि आपल्यामध्ये काय आहे, याच्याशिवाय दुसरं काही नाही. आज आपण काय जगतोय हाच आरसा आहे उद्या आपण काय करणार आहोत त्याचा, दुसरं काहीच नाहीये. प्रत्येक क्षण ही पेरणी आहे. आजही कुठल्या कार्यक्रमाला जाताना मला स्वानंद सर मानधनच ठरवता येत नाही. लोक म्हणतात तुम्ही किती पैसे घेणार, मी म्हणतो मला कळत नाही. मग कुणाला तरी सांगायला लागतं मला पैसे सांगा वगैरे. तर आमचे बाबा मला कायम हे शिकवतात की कधीही लक्षात ठेव, जोपर्यंत तुला असं वाटत नाही की तू एक जागा हासिल केलेली आहेस, तिथपर्यंत पोहोचलायस, तोपर्यंत प्रत्येक क्षण, प्रत्येक काम, प्रत्येक ठिकाण हे पेरणीचं काम आहे, दुसरं काहीच नाही. ही पेरणीच पुढे आपल्यासाठी मोठा वटवृक्ष होऊन आपल्याला सावली देईल असं माझं मत आहे. तर मी माझ्या आईच्या मांडीवरती बसताना बाबांचं काम पाहिलं, त्यांना म्हटलं मला पण तुमच्यासारखा अभिनय करायचा आहे. तर ते म्हणाले आपण मध्यमवर्गीय आहोत, आपण शिक्षण आधी पूर्ण केलं पाहिजे. मी म्हटलं करू ना मग ते पण साईड बाय साईड. ते म्हणे येडाय काय, साईड बाय साईड अभिनय करायचा, शिक्षण महत्वाचं ठेवायचं. मग ते बँकेत असतानाही त्यांनी मला पूर्ण वेळ अभिनय करायची संधी दिली. पण त्यांनी मला पहिल्यांदा जे शिकवलं, मला लोक म्हणतात की अहो काम करताना, बोलताना किंवा कविता सादर करताना तुमचे उच्चार खूप चांगले आहेत. तर माझ्या बाबांनी जे माझ्याकडून पाठ करून घेतलं, जे मला शिकवलं, त्याच्यामुळे मला बोलता छान येतं काम करताना असं लोक म्हणतात. मी अजून म्हणत नाही. तर मला तेव्हा मी सहा साडेसहा वर्षांचा होतो, जरा दोन वर्ष पुढे सरकली गाडी. माझ्या बाबांनी मला पहिली भूमिका दिली, छत्रपती शिवाजी महाराजांची बालपणीची भूमिका मला त्यांनी करायला लावली. मी पहिली दुसरीमध्ये होतो आणि असंच खूप शाळेमध्ये गॅदरिंग सुरू होतं, हेच दिवस होते थंडीचे, आणि बाबांनी मला बाल शिवाजींची भूमिका दिली. घराघरामध्ये नाही का आपण मुलांना शिवाजी महाराज करतो, काहीतरी करतो, जिजाऊ करतो, अशा सगळ्या गोष्टी. मग बाबांनी आमच्या एक वाक्य पाठ करून घेतलं. आता वाक्य पल्लेदार होतं, वाक्य पाठही झालं, पण सादर करताना छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करायची इतकी भीती वाटत होती. एकतर त्यांनी मला, मी अगदी छोटासा होतो, एक मोठी तलवार आणून दिली. ती तलवार माझ्या उंचीपेक्षा दीड फूट जास्त, कुठून आणली होती काय माहित. मी चालताना ती स्टेजवर खाली घासत होती.
म्हणलं अहो बाबा हे जड आहे. मला म्हणाले हेच घेऊन काम करायचं. मग त्या रुद्राक्षांच्या माळा आणल्या, जिरेटोप आणला, दाढी लावली, सगळं केलं आणि मला त्यांनी वाक्य शिकवलं. मी म्हणलं बाबा पण वाक्य विसरलो तर? तर ते म्हणाले मी असा डाव्या बाजूला उभा असेल विंगेत. माझा पहिला परफॉर्मन्स हा, मी विंग मी असा उभा होतो, विंगेमध्ये बाबा होते आणि मी प्रत्येक वाक्यानंतर त्यांच्याकडे बघायला लागलो आणि ते जे करतायत त्याच्यावरून मला ते वाक्य आठवायला लागलं आणि मी पुढे बोलायला लागलो. सिच्युएशन अशी होती की छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आईंशी म्हणजे जिजाऊंशी संवाद साधतायत. हे वाक्य माझ्या आयुष्यात अभिनेता म्हणून मी पहिल्यांदा शिकलो होतो. आणि संवाद होता की मासाहेब आपली इच्छा हीच आपली आज्ञा आणि आपल्या आज्ञेचे पालन करणे हे तर आमचे कर्तव्य. बघा मी लहान ते हातवारे आपण पाठ करतो ना, हे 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 असं करतो ना सगळं, मला ते हातवारे लक्षात होते की बाबांना आपल्या बाबांनी आपल्याला काय करून दाखवलं हे माझं पाठ झालं होतं. पण ते त्या त्या वेळेला करणं हे फार गरजेचं होतं. मी घाबरत घाबरत स्टेजवरती गेलो, घशाला कोरड पडली होती, पण माझं पहिलं काम, मासाहेब आपली इच्छा हीच आपली आज्ञा आणि आपल्या आज्ञेचे पालन करणे हे तर आमचे कर्तव्य. गनिमांच्या ताब्यात असलेल्या त्या कोंढाण्यावर मराठ्यांचा ध्वज फडकावा हे आपले स्वप्न साकार केल्याशिवाय मासाहेब या शिवबाला आता झोप येणार नाही. पुढचं वाक्य लक्षात नाही. शिवाजी महाराजांनी विंगेत पाहिलं, म्हणजे मी हा विंगेत पाहिलं. आमचे बाबा म्हणाले ही रात्र सरायच्या आत, की लगेच ही रात्र सरायच्या आत, पुढे विसरलो. आत पाहिलं, बाबांनी कोंढाण्याची दार अशी उघडून दाखवली. ही रात्र सरायच्या आत कोंढाण्याची कवाड अशीच उघडून दाखवू तरच भोसल्यांची अवलाद म्हणून घेऊ. तानाजी मालुसऱ्यांसारख्या मराठ्यांच्या मनस्वितेचे मानदंड पराक्रमाच्या वेळी पंचप्राणांची पर्वा न करता प्रयत्नांचीच पराकाष्ठा करणारे परमवीर जीवाचे जोडीदार असताना मासाहेब या कोंढाण्यावरच काय पण हिंदुस्थानातल्या यच्च यावत गडावर मराठ्यांच्या विजयाची पताका फडकल्याशिवाय राहणार नाही. असं वाक्य मी सादर केलं आणि आत्ता तुम्ही वाजवल्या त्यापेक्षा जास्त टाळ्या तेव्हा वाजल्या होत्या, कारण तेव्हा मी लहानही होतो. त्या टाळ्या वाजल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज रडायलाच लागले. मला कळलंच नाही आत्ता घडलं काय, हे आपण असं काय केलं म्हणून आत्ता लोक टाळ्या वाजवत आहेत, हे मला कळतच नव्हतं. मला फक्त एवढं माहिती होतं की आपल्या बाबांनी काहीतरी पाठ करून घेतलंय, त्याच्याप्रमाणे आपल्याला वेशभूषा दिलीये, ठरलेल्या वेळेला ठरलेल्या ठिकाणी हातवारे करून आपल्याला ते म्हणायचंय आणि याच्यानंतर काय होईल ते बघू. हा माझा पहिला पहिला परफॉर्मन्स झाला. लोकांनी उभं राहून शाळेतले विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका टाळ्या वाजवल्या आणि आमच्या बाबांना एवढं भरून आलं, ते असे धावत आले, त्यांनी मला असं कडेवरती घेतलं आणि मला म्हणाले खूप छान केलंस, विश्वास ठेवा. त्या क्षणी मी ठरवलं होतं की आपल्याला व्हायचंय तर फक्त अभिनेता व्हायचंय, दुसरं काहीच व्हायचं नाही.
कारण न ह्या टाळ्या वाजण्याचा एक आनंद वाटत असतो, ह्या टाळ्या घेण्याची एक लत लागलेली असते, एक व्यसन असतं, त्याची एक नशा वाटते. तुम्हाला मी आवडावं ही एवढी भूक आहे ना की त्या भुकेपुढे कुठलीच भूक काही नाही. तुम्हाला मी ऐकवावं, ऐकवावं म्हणजे चांगलं काहीतरी सांगावं, तुम्ही माझं नाटक बघायला तिकीट काढून यावं, ही जी भूक आहे ना ती इतकी मोठी आहे की तीच आपल्याला कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करायला कामाला येते. हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं, आमच्या आई बाबांना फार हौस होती. मी मुद्दाम उद्याचे आपण सांगताना मुद्दाम मागे जातोय, कारण मागचं कसं रिफ्लेक्ट होतं हे मला तुम्हाला सांगायचं, जे माझ्या बाबतीत मी अनुभवतो. आमच्या आई बाबांना फार हौस होती, परभणीमध्ये कुठलाही कार्यक्रम झाला की कलाकार जेवायला आपल्याचकडे आला पाहिजे. मी म्हणलं, अहो, काय जोर आहे यांना, मला काही कळत नाही. पण ते घेऊन यायचे. बरं, आईलाही, आता आमची आई सुद्धा घरामध्ये स्वयंपाक करताना इतका सुंदर करायची. एकदा एक म्हातारा माणूस आमच्याकडे असंच दुसरं दुपारी आले, मला माहिती नाही ते कोण आहेत ते, आपण लहान असतो ना, आपल्याला असं वाटतं कोणीतरी आले बाबाच्या ओळखीचे आहेत वगैरे. तो दुपारी बाबा म्हणले संध्याकाळी सात वाजता यांचा कार्यक्रम आहे. म्हणलं असू द्या ना, आपल्याला काय करायचं, आपण आपल्या टिवल्या बावल्या धिंगाणा वगैरे सगळं चालू. तर ते आले, टक्कल बिक्कल पडलं होतं, असे मागे केस होते. म्हणले कोण आहे ते, काय सादर करणार आहेत, मला खूप प्रश्न पडले होते. मी तेव्हा एक आठ दहा वर्षांचा असेल. तर दुपारी ते आमच्याकडे जेवले, आईने छान स्वयंपाक वगैरे केला होता आणि झोपले दोन अडीच वाजता. झोपले तर खोलीतून टराटर गोरण्याचा आवाज. म्हणलं अहो बाबा कोण पाहुणा आलाय, एवढं पोटभर जेवले, संध्याकाळी कार्यक्रम, यांचं काय आहे? बाबा म्हणजे तसं बोलू नये रे पागल, ते मोठे म्हण. म्हणलं ओके ठीक आहे. दोन अडीच वाजता ते झोपले, चार साडेचारला उठले, वहिनी चहा टाका वगैरे, त्यांची ती अशी केस उडवायची स्टाईल. म्हणले कोण, म्हणजे आपल्याला ते वाटत राहतं ना की म्हणजे एखाद्या माणसाचं मोठेपण कळेपर्यंत आपल्याला ते येडच वाटायला लागतं, अरे कोण आहे येडं, असं असं होतं ना आपल्याला. तर ते वहिनी जरा चहा टाका वगैरे सगळं झालं. मी पाहतच राहिलो, व चहाही पिला, असा बशीमध्ये फुरक्या बिरक्या मारत. म्हटलं काय कार्यक्रम आहे काही कळत ना. संध्याकाळी सात वाजता त्यांचा कार्यक्रम, ते परत गाडीत समोर बसले, चला चला वेळ झाली वेळ झाली. आमचे बघ ऑल्टो बर का, पाच सीटर ऑल्टो, बाबा आमचे गाडी चालवायला, बाजूला ते, मागे आमचे आजी आजोबा, माझी आई, आईच्या मांडीवर माझी मोठी बहीण, आजीच्या मांडीवर धाकटा भाऊ आणि आजोबाच्या मांडीवर मी, म्हणजे मागे सहा जण. गाडीत कॅपॅसिटी पाचची, त्यातले मागेच जास्त सहा, समोर माझे बाबा चालवायला, मागे हे. गेलो सात साडेसातला नूतन विद्या मंदिरचे प्रशालेचं ग्राउंड होतं, सगळं असं भरलं होतं, चार हजार चार पाच हजार लोक आले होते. तीच व्यक्ती एक छोटंसं उपरणं घेऊन मंचावरती आली आणि ते म्हणाले, नमस्कार, या नाटकाचे लेखक प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे, दिग्दर्शक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे आणि सादर करते लक्ष्मण देशपांडे, नाटकाचं नाव वऱ्हाड निघालं लंडनला.
मी हे ऐकलं आणि आत्ता जशा तुम्ही टाळ्या वाजवल्यात ना, विश्वास ठेवा त्यांच्या त्या एंट्रीला आणि तीन वेळेला स्वतःच नाव वेगळ्या पद्धतीने सांगण्याच्या लकबीला, स्टाईलला तीन ते चार मिनिट लोक फक्त टाळ्या वाजवत होते. मी असा पहिल्या रांगेत बसलो होतो, असं धुळीचे लोट उठले होते. मी उठलो आणि मी मागे पाहिलं, मी म्हणलं असं आत्ता काय झालं? विश्वास ठेवा, त्यांच्या त्या एंट्रीला तीन ते चार वेळेला वन्स मोर आला. ते तीन ते चार वेळेला विंगेत गेले, तीन ते चार वेळेला ती शाल घेऊन आले, परत तेच नमस्कार या नाटकाचं. बरं ते उपरणच प्रॉपर्टी फक्त उपरणं आणि समोरचे तीन माईक. या नाटकाचे लेखक प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे, दिग्दर्शक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे आणि सादर करते लक्ष्मण देशपांडे. नाटकाचं नाव वऱ्हाड निघालं लंडनला. या क्षणांनी मला ना कीक बसलीये. मला असं वाटतं की उद्या जेव्हा मी एखादी गोष्ट सादर करण्यासाठी मंचावरती येईन तेव्हा सांगावं लागू नये की आज आपल्याकडे संकर्षणजी आलेले आहेत आणि ते व्याख्यान देणार आहेत आणि वाजवा टाळ्या. काहीच गरज नाही. संकर्षणजींनी यावं, संकर्षणजींनी काहीतरी बोलावं आणि तुम्हाला मनापासून असं वाटावं की अरे याच्या बोलण्यावरती आपण टाळ्या वाजवाव्या. ही भूक आहे आणि ही न थांबणारी, न शमणारी भूक आहे. आणि या क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये, आज मी भाऊंचाही जेव्हा परिचय वाचत होतो, ही समाजासाठी काहीतरी करण्याची भूक आहे, ती आगच पाहिजे. आणि ती आग अशी काडेपेटीच्या काडीसारखी लावली आणि आग अशी नाही, ती आगच पाहिजे, ती अशी तेवतच राहिली पाहिजे, ती सतत प्रत्येक रोम रोम असा म्हणला पाहिजे की मला सादर करायचंय, मला परफॉर्म करायचंय, मला काम करायचंय. आता मी ऍक्टर होतो, आता खूप आपल्याकडे आजकाल व्हायरल खूप गोष्टी होतात, आता मी ऍक्टर होतो, आता मी ऍक्टर होतो असं म्हणून ऍक्टर नाही होता येत, असं म्हणून फार तर फार व्हायरल होता येतं. ऍक्टर व्हायला आणि खूप काळ तुम्ही लोकांना आवडायला काहीतरी घेऊन यावं लागतं, त्याच्याशिवाय कुठल्याही क्षेत्रामध्ये मोठेपण मिळत नाही. माझंही नट म्हणून स्वप्न आहे की माझं नाव आणि नंतर जावं, आणि काशीनाथ घाणेकर आणि प्रशांत दामले, तसं नाटकामध्ये आणि संकर्षण कऱ्हाडे व्हावं असं मलाही वाटतं. मला हेही वाटतं की माझ्या नाटकाचा बोर्ड लागला की तुम्ही अशी लांब रांग लावावी तिकिटाचं, तिकिटाच्या बारीवरती. मला हेही वाटतं की हे काम करत असताना उद्या तुम्ही पन्नास वर्षांनी, साठ वर्षांनी जरी मला भेटलात तरी तुम्ही म्हणाल की अरे संकर्षणजींचे पाय अजूनही जमिनीवरतीच आहेत, ते तसेच आहेत रे, डोक्यात हवा जाऊ नये, गची बाधा होऊ नये, हेही मला वाटतं.